Shree Swami Samarth. स्वामी भक्तांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींचे लोक कोणत्याही संकटांना घाबरत नाहीत. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्यामध्ये जिद्द असते. कित्येक लोक असे असतात की जे आपले ध्येय साध्य करण्यासाठी काहीही करू शकतात. त्यांना आयुष्यात जी गोष्ट मिळवायची आहे ती मिळविण्यासाठी ते कोणत्याही संकटांचा सामना करण्यासाठी तयार असतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींचे लोक कोणत्याही संकटांना घाबरत नाहीत. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्यामध्ये जिद्द असते. तर पाहूयात कोणत्या आहेत त्या rashi. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मेष रास. मेष राशीचे लोक योजना आखून कामं करतात. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मेष राशीच्या लोकांना कोणतीही योजना करून काम करायला आवडते. या राशीच्या लोकांची विशेषता म्हणजे त्यांना आयुष्यात जे काही मिळवायचे आहे त्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्याचवेळी कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी त्यांच्याकडे एक विशेष रणनीती आहे. याचे पालन केल्याने मेष राशीच्या लोकांना यश मिळते. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. वृषभ राशीच्या लोकांकडे पाहून त्यांच्या मनात काय चालले असेल याचा अंदाज लावता येत नाही, कारण त्यांना त्यांची रणनीती आणि काही गोष्टी लपवून ठेवायला आवडतात. या राशीचे लोक तुमच्यामध्ये राहूनही त्यांच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करतात. आपण आपली स्वप्ने कशी पूर्ण करू शकतो हे त्यांच्या मनात नेहमी असते. तिसरी रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. सूर्यदेवाला ग्रहांचा राजा म्हणतात. सिंह राशीच्या लोकांमध्ये उत्तम नेतृत्व क्षमता असते. तसेच निडर, धैर्यवान आणि उत्कट असल्याने सिंह राशीचे लोक कोणत्याही आव्हानावर मात करण्यास तयार असतात. ते कसेही त्यांचे ध्येय साध्य करतात. चौथी रास आहे वृश्चिक. या राशीचे लोक व्यावहारिक असतात. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. वृश्चिक राशीचे लोक जे काही साध्य करायचे ठरवतात त्यांच्याकडे व्यावहारिक दृष्टिकोन असतो आणि ते साध्य करण्यासाठी त्यांच्याकडे ठोस धोरण असते. वृश्चिक राशीच्या लोकांना व्यावहारिक राहणे आवडते. वृश्चिक राशीचे लोक त्यांच्या या गुणवत्तेने कोणावरही विजय मिळवू शकतात.
त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचे लोक धैर्याने पुढे जातात. कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. कुंभ राशीचे लोक धैर्याने परिपूर्ण असतात. जेव्हा या राशीच्या लोकांना काही साध्य करायचे असते तेव्हा त्यांना कोणीही रोखू शकत नाही. कधीकधी हे लोक काही साध्य करण्यासाठी त्यांच्या धैर्याच्या पलीकडे काम करतात. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.